मला म्हणते काही कि म्हणे तुझ्या आता इकडे सगळीकडे तुझी बदनामी करते तू केलं जे नाही केलं ते सगळं सांगते म्हणले आत्तापर्यंत घरी माझे कुठे इकडे वाकडला मला तुझ्या सगळ्या मैत्रिणींना सांगते की तू कसली घाणेरडी एखादा घराचं वाटोळ करते माझ्या म्हणजे सशांकसोबत पण कधी लॉयल नव्हतीस तू असं तसं म्हणे तू तु फालतू आहे तु तू घाणेरडी आहे आणि घाणगाण शिव द्यायला लागली पप्पांना काही पण बोलायला लागली मम्मीला काही पण बोलायला लागली मस्त गे काय सांगू तुला मागा पप्पा मम्मी बसले होते मम्मी मला काही बोलता आलं नाही तुझ्याशी दाशी बघत होते मला मारताना आणि त्यानंतर त्यांनी पण माझ्यावर हात उचललं आणि हे त्यांनाही खरं वाटलेलं आहे त्यामुळे मी आहे की नळीवरच त्यानारे माणसाला आणि मी सांगितले पप्पांना पण पप्पा म्हटले आपण करू ह्याच्यावर विचार म्हणून आपण ते आल्यावर माझा नवरा मला एवढं शक वाटतय एवढं आश्चर्य वाटतय की माझा नवराच माझा कधी नाही झाला या गोष्टीच जास्ती वाईट वाटतंय सासू सासरे काय ते तशीच वागतात असं पण त्यांचं कामच असतं असलं वाचत पण ज्याच्यामुळे मी त्या घरात गेले ना लय चुकले माझं मी सगळ्यांना विरोध करून लग्न केलं ना तिथं चूक झाली माझी सगळं बोलण्याच्या समजण्याच्या पलीकडं गेलंय तुला ही छोटी गोष्ट वाटते का ए ना ग आपला परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक 8652414343